भारतभरात अनेक सण साजरे केले जातात. वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळे सणांचं महत्त्व आहे. पण होळी हा सण असा आहे जो संपूर्ण भारतभर अगदी उत्साहाने साजरा केला जातो. होळी सणाची माहिती बरेच जणांना असते असं नाही. होळी सण साजरा करण्यामागे आध्यात्मिक, सामाजिक, वैज्ञानिक आणि नैसर्गिक अशी अनेक कारणे आहेत. चला आपण पाहूयात होळी संदर्भातल्या काही आख्यायिका. होळी हा सण साजरा करण्यासंदर्भात अनेक आख्यायिका सांगितल्या जातात. यापैकी भक्त प्रल्हादाची आख्यायिका सगळ्यांना माहितीच आहे. हिरण्यकश्यपूचा मुलगा भक्त प्रल्हाद भगवान विष्णूंचा भक्त होता आणि हिरण्यकश्यपूला देवतांचा राग यायचा. त्याची बहीण होती होलिका नावाची, जिला वरदान होते की अग्नी तिचे काहीही करू शकत नाही. म्हणून भक्त प्रल्हादला मारण्यासाठी हिरण्यकश्यपने चिता बनवली आणि आपली बहीण होलिकेला तिच्यावरती भक्त प्रल्हादला घेऊन बसायला सांगितले. त्याचा अंदाज होता की भक्त प्रल्हादला मृत्यू येईल आणि होलिकाला काही होणार नाही. परंतु भक्त प्रल्हादच्या भक्तीपुढे होलिकाचे वरदान असफल ठरले आणि आगीच्या भक्ष्यस्थानी होलिका आली आणि भक्त प्रल्हादला काहीच झाले नाही. तेव्हापासून वाईट शक्ती, विचार, गुण आणि वाईट प्रवृत्तींना जाळून टाकण्यासाठी होळीचा सण साजरा केला जातो. यासोबत दुसरी अजून एक आख्यायिका अशी आहे की जसं पूर्वी डुंडा आणि डोंडा नामक राक्षसी गावामध्ये शिरून लहान मुलांना त्रास द्यायचे, रोगांची निर्मिती करायचे. त्याला गावाबाहेर हाकलून देण्यासाठी गावकऱ्यांनी खूप सारे प्रयत्न केले, पण हा राक्षस काही जायचं नाव घेत नव्हता. त्यावेळी नारद मुनी यांनी उपाय सांगितला. त्या उपायानुसार लाकडे गोळा करून त्याची होलिका पेटवावी व त्या होलिकेला प्रदक्षिणा घालून आपली इच्छा सांगावी. इच्छा मागताना ती अत्यंत आनंदाने लोकांनी मागावी, त्यामुळे हा राक्षस क्षीण होईल. तेव्हापासून होलिकेची प्रथा सुरू झाली असेही म्हटले जाते. होळीबद्दलची अजून एक आख्यायिका सांगितली जाते ती अशी: एकदा भगवान शंकर तपश्चर्येला बसले असताना समाधी अवस्थेत होते, तेव्हा कामदेवाने भगवान शंकरांच्या अंतःकरणात प्रवेश केला. यामुळे भगवान शंकर क्रोधित झाले आणि जेव्हा त्यांनी डोळे उघडले तेव्हा समोर कामदेव होता. शंकरांनी त्याला जागच्या जागी भस्म केले. यावरून दक्षिणेकडील राज्यात कामदेव दहन करण्याची प्रथा सुरू झाली. होळीच्या दिवशी मदनाची प्रतिकृती म्हणून त्यांचं दहन केलं जातं. होलिका दहनाच्या निमित्ताने लोक एकत्र येतात. कोकणात लोक शिमगोत्सव साजरा करतात. उत्तरेकडील लोकांमध्ये लटमार होली प्रसिद्ध आहे. तर सर्व स्तरावरील लोक एकत्र आणण्याचं काम हा सण करतो. होळी हा सण अगदी उन्हाळा सुरू व्हायच्या आधी साजरा केला जातो. या काळात वातावरणात अनेक जीवजंतू निर्माण झालेले असतात, जे होलिका दहन तयार झालेल्या उष्णतेमुळे नष्ट होतात.
होळीची राख ही आरोग्यदायी मानली जाते, ज्यामुळे या राखेचा वापर करून धुळवड खेळली जाते. पानगळ संपून वसंताची चाहूल सांगणारा हा सण आहे, जो नक्कीच आपल्या आयुष्यात अनेक रंग घेऊन येतो, ज्याचं स्वागत आपण सर्वांनी रंगोत्सवाने साजरा करतो. असा हा होळीचा परिपूर्ण सण साजरा करण्याची भारतातील परंपरा तुम्हाला कशी वाटली ही आपल्या कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.